जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटो विक्रीला आलेले आहेत. बाजारभाव कमी जास्त होत असतात. आज तारीख आहे सव्वीस डिसेंबर. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. गुळखेडा, औसा तालुका.
काय भाव मागतायत?
भाव मागताय सातशे सहाशे.
किती लागवड आहे?
दीड एकर.
दीड एकर आहे. काय या मार्केटचा अनुभव?
मार्केटचा अनुभव काय चांगला आहे मार्केट.
यंदाचा सीझन कसं गेलं?
सीझन चांगला आहे.
चांगला आहे.
हां, मग रेट नाही. सीझन माल चांगला आहे मगर रेट नाही.
अच्छा, माल चांगला आहे. धन्यवाद व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा असा दुवा घेत चला. आता या ठिकाणी आपण पाहतोय जरा गर्दी गर्दी खूप मोठी झालेली आहे. काय होतंय जरा आपण बघूया. त्या गर्दीमध्ये काय भावाने माल खरेदी होतोय. व्यापाऱ्यांनी खूप गर्दी केलेली आहे. आता या गर्दीमध्ये टोमॅटोची विक्री काय नेमकी भाव होतोय आणि खरेदी किती रुपयाने होते आपण पाहूया. या गर्दीमध्ये शेतकऱ्याच्या टोमॅटोचे पैसे झाले पाहिजे.
खाली आहे बाळा.
काय भाव मागताय गोलब साहेब?
नमस्कार साहेब. आठशे रुपये, आठशे अकरा, आठशे अकरा रुपये,
नमस्कार. आठशे रुपये.
खाल्ले आज बी खाऊन दे.
एक नंबर माल आहे, एक नंबर माल आहे.
आठशे अकरा रुपये.
चला चांगला लिलाव होऊ द्या.
बर घेता लावलं ना दोघात अर्ध्या तिकडे.
खाली आहे बाळा विठ्ठल.
माल चांगला आहे, शेतकऱ्याचे पैसे झाले पाहिजे.
जाण
अरे बाळा
चांगलं मागा ते.
खाली ये ना तू, तू आताच राहिला फाळक्याच्या आता चांगलं मागा मागा बोलतो म्हणतो, खाली ये.
बोल ना भाई.
मला खाली उतर, खाली उतर, खाली उतर.
हा मला जमिनीवरती येऊन बोल रे.
हॅलो हॅलो बोल ना.
हा काय करायचं बोल. हा काय करायचं?
माल एक नंबर आहे,
हॅलो
हा
माल एक नंबर आहे शेठ.
बोल ना भैया.
काय करायचं विठ्ठल?
काय दोन मिनिट आ, लगेच आ, लगेच आ.
आठशे अकरा रुपये लागेल.
धरणा चिठ्ठी आमची घे ना, आम्ही रोज घेतोय.
हा
जर आमच्यावर विश्वास आहे का नाही तर इकडे
हा
बघा व्यापाऱ्यांची गर्दी, चिठ्ठी
साडे नऊशे मांडा बुवा.
साडे नऊशे माडा म्हणतोय तू.
द्यायची, प्रत्येक जणांची स्पर्धा आहे. बाजारभाव चांगला मिळाला पाहिजे. शेतकरी बांधव सुद्धा लक्ष ठेवून आहेत काय भावाने टोमॅटोची विक्री होते.
नाही नाही, कोणी घ्या पण चांगलं मांडा वाहू द्या
यंदाचा सीझन शेतकऱ्यांचा उन्हाळ्यात पाऊस
हा
पैसे माये.
जास्त पडल्यामुळे तोट्यात गेलेला आहे, पण सध्या बाजारभाव बरे आहेत.
हे पैसे होते त्याचे. याची याची बाईट घ्या, याची बाईट घ्या.
भाऊ नमस्कार, काय भाव मागतात भाऊ?
इकडे बाळा
आठशे मागत आहे.
तुमची काय अपेक्षा आहे?
लावले बाळावर
साडे नऊशे सांगत.
साडे नऊशे. बरं बरं. किती टोमॅटो आहेत?
चौऱ्याण्णव कॅरेट आहे.
चौऱ्याण्णव. सगळे एकसारखे आहेत का?
एकच माल सगळा सारखा.
आणि बारीक निघाला तर?
बारीक मिळ निघलं तर माग नेतो ना मी
अच्छा, मागे
मागं नेतो ना.
जेवढं निघल.
नेते. बघा बघा हो. शेतकरी बघा किती प्रामाणिक आहे.
शेतकऱ्याची तयारी.
प्रामाणिक आहे.
शेतकरी प्रामाणिक आहे भाऊ, योग्य लावा.
जा बाळा,
मेन माल निवडलाच नाही, माल असाच निघलाय सगळा.
एक सारखा माल आहे.
निवडलाच नाही त्याला, पलटीच मारलेली नाही, तोडला असाच आणलाय.
जाऊ राहिला काय करतो
माटा व्यवस्थित मांडा.
त्यात काय माल
व्यवस्थित लावा, व्यवस्थित लावा.
नऊशे मांडा बुवा. काय त्या दिवशी ना आपला व्यवहार झाला पाहिजे.
ते लाव सव्वा आठशे लाव, चल ठीक आहे.
नका नऊशे मांडा जाऊन दे चला.
वाटून वाटून
त्याची नऊशेची अपेक्षा आहे.
बरं थांब मग.
चला मार्ग काढा, मार्ग काढा, थोडं पुढे मागे व्हा.
मार्ग नाही निघायचं, शेतकरी लवकर नाही निघणार.
त्याला काय आता मार्ग काढायचा.
आणि
आता वन वेच
वन वे आहे, पण थोडंसं वाढवा. काय थोडं वाढवा ना.
आता मी नावच्या आलो ना, यांनी काहीतरी केलं.
घोलप साहेब बरं का, घोलप साहेब बरं का, घोलप साहेब नमस्कार.
हा नमस्कार.
बघा आले जवळ, तुम्ही जरा डेअरिंग करा. आणि तिकडे अमित शेठ आहेच मागे.
नाही, अमित शेठ पुढे.
ठीक आहे, अमित शेठ, अमित शेठ डायरेक्ट मागणार. अमित शेठ माल एक नंबर आहे. अमित शेठ माल चांगला आहे, बाजार भाव चांगला द्या. कोणी कोणाच्या कानात काही सांगू नका.
मी मी बी तुम्हाला
आठ रुपये मागितले त्यांच्याकडे आले आले.
सव्वा आठने मागितले.
नाही, त्याच्या पुढे नाही.
सव्वा आठने मागितले.
मागितले असेल त्यांच्याकडे, पण त्याच्या पुढे नाही काय दिले.
आपल्या आठशे.
विठ्ठल जाऊ का? विठ्ठल
त्याला आठशे रुपये सांगितलं.
ए विठ्ठल, भाऊनी सांगितलं तेवढं लागेल.
मी कुठं जास्त सांगितलं?
तू काय म्हणत नाही, पण तू तेवढं सांगितलं तुला बघ.
चटणी जास्त सांगितलं.
भाऊ मार्ग काढा, मार्ग काढा, गर्दी इथं आहे.
परवा दिवशी परत ये. ते वरती घेऊन जाय.
साडेआठ काय का मग?
नाही रे, एवढी परिस्थिती नाही. जाय ते वरती जाय. मी त्याला टाक, भाऊला ती मी मला टाक.
घोलप साहेब जरा बघा मार्ग काढा.
हा साहेब.
आठशे अकरा रुपये करून जाऊ दे गाडीला. हे आठशे
सव्वा आठशेने मागितले हो.
माल तसाच गेल्यावरती उगाच इथं बाजार भाव करून जायचं, तिथं निघणार नाही माल.
साडेआठ म्हणलं आता शेठ, आता काय
कोण साडेआठ म्हणलं?
काय होणार?
हा ठीक आहे, थोडं मार्ग काढा.
ए विठ्ठल,
तुमची अपेक्षा काय अवस्था नाही.
माल सातशे साडेसातशे रुपये बाजार गेलेले आहेत. माल चांगला आहे म्हणून आठशे.
माल निघतोय, माल निघतोय.
एक पाच दहा रुपये वाढवा ना.
त्यांनी दोन दिवस पालट्या मारल्या, त्यांना माहिती आहे माल चांगला आहे.
मारल्या आम्ही. विठ्ठल तू टाक वरती.
एक पाच दहा रुपये वाढवा.
साहेब लय वाढवले.
ठीक आहे, आता थोडंसं मार्ग काढा.
साडेआठ करा
थोड्यावर आले, थोड्यावर आले.
वाढू शकत साहेब. भरपूर तोटा झालाय साहेब दोन तीन दिवस.
ठीक आहे, पाच रुपये वाढवा.
पाच रुपये.
भाऊ भाऊ आता ऐका हो मालक, आता मार्ग काढा, सगळे जातील परत.
सगळं एकदम निघत
नंतर काय होतं मग सगळे बघा, नंतर चेकिंग बिकिंग करायचे नाही.
सव्वा आठ रुपये.
घ्या, चला जाऊ.
चला,
किती? आठशे तीस रुपये ना?
आठशे पंचवीस रुपये.
आठशे पंचवीस रुपये. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोचे पैसे झाले पाहिजे. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले? घारगाव. किती टोमॅटो आणले?
विठ्ठल, काय झालं?
काय भाव गेले? आठशे रुपये. काय कसा आहे मार्केटचा कारभार? मार्केटचं कामकाज कसं आहे? चांगलं आहे. काय सूचना वगैरे?
काय तसं काय नाही.
काय नाही. दादा तुम्ही कुठून आले?
कोणकुट्यावर.
वनकुट्यावरनं. कुठली व्हरायटी घेऊन आले?
वेरांडा आहे.
काय भाव गेले?
आठशे रुपये.
आठशे रुपये. लागवड किती?
लागवड आहे दोन हजार गाडी.
काय मार्केटला सूचना?
काय नाही, चांगलं आहे.
कारभार चांगला आहे, पैसे वेळेवर मिळतात. व्यापाऱ्यांबद्दल काय सूचना?
काय नाही, काय.
तक्रार काय नाही. बाबा तुम्ही कुठून आले?
आम्ही एकाच गावचे.
एकाच गावचे. कुठली व्हरायटी घेऊन आले?
विरांग भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठून, बीडवरनं आले का?
बीडवरून आलो.
तुमचं मफलरच सांगते बीडवरनं आले.
नाही नाही, मफलर असते संग. या मफलर मुळे पंढरपूरहून गाड्या यायला लागल्या इकडे.
बर बर बर. अरे वा वा. का म्हणजे आले पाहिजे का नाही आले?
रातच्या दोनला म्हणायला लागली. व्हिडिओ बघून नाही आले पाहिजे, चांगलं आहे.
काय भाव गेले टोमॅटो?
टोमॅटो बाजार जरा पडला वाटतंय आज जरा.
काय भाव गेले?
आठशे रुपयाने गेले, नऊशे रुपये जाणार आहे.
मग आठशे नऊशे तसे पाहिजे, कमी नाही ना.
कमी नाही पण हा फुकट देऊ वाटतंय का?
आता ठीक आहे, अपेक्षा जास्तची आहे, पैसे जास्त झाले पाहिजे, पण किमान पाचशेच्या पुढे बाजारभाव मिळाला की अर्थकारण जुळवतो.
अहो हे काय इथं गाडी आली की कुठं चला ना तिकडे, गाडी तर आपली जाग्यावर होय.
चला गाडीकडे जाऊ ना, गाडी जागेवर आहे, काय भाव मागतायत ते पण बघू.
हे काय व्यापारी येतात नुसते नऊशेला मागत आठशेला सारखं करते.
नऊशेला मागतायत,
काय तर मागत मागून जाते चिचे टाकून नुसती.
मग काय भाव मागतायत?
काय आठशे
पाचशे रुपये.
काय फुकटच आज माल मागायला लागले. माल कसला बघा ना, काय लाल तरीच माल आहे.
नाही नाही, पाचशे रुपये नाही, माल चांगला आहे. हो, पाचशे रुपयाने मागता काय?
कोणी मागितलं? कोणी मागितलं?
हे असेच करतात म्हणे व्यापारी.
तुम्ही काय भाव मागता?
मी नाही मागितलं, माझं झालं, माझं झालं.
तर मागा ना मग. असे घेऊन झाले, माझं पाहायला आले,
अहो फायनल म्हणा फायनल, सगळ्या गाड्या गेल्या तरी पाहायला आले तर नाही, मला वाटलं फायनल व्हायला.
हे पाहायला आले, हे फाईल पाहायला आले, फायनल केलं पाहिजे. चला आपण जरा व्यापाऱ्यांना पण बोलूया. माल तर सेल झाला पाहिजे.
बोला बोला. अहो व्यापारी काय ते पळून जाते लगेच.
नाही नाही, पळून जायचा काय विषय,
व्यापारी थांबत नाही तर कुणी. आता माल राहिला तर आता आमचा
पळून जायचा काय विषय आहे?
माल बघा बरं, हे माल बघा आधी, माल बघा एक नंबर.
माल एक नंबर आहे, एक नंबर एक नंबर.
मालाला काय आहे का डाग पीक कसा आहे माल?
नाही नाही, माल एक नंबर आहे, मालाबद्दल काही शंका नाही.
मग काय हिरवा नाही काय लाल तरीच
माल क्वालिटी आहे,
हजार रुपये द्यायला पाहिजे, हजार रुपये.
माल आहे ना.
जायला पाहिजे, पुढे पण सेल झाला पाहिजे.
हजार रुपये मार्केट पाहिजे. आज गाडी सोडित नाही तर आम्ही अकरा वाजेपर्यंत बी हजार झाल्याशिवाय आज आम्ही.
शेवट ठीक आहे, तुमचे बाराशे हो, शुभेच्छा आहे तुम्हाला.
हा
परंतु शेवटी सध्या जे मार्केटला बाजारभाव आहे, ज्या पद्धतीनं सध्या सेल होतोय त्या पद्धतीनं व्यापारी बांधव सुद्धा घेणार.
बाजार आहे ना,
आता व्यापारी बांधव इकडे तिकडे फिरतायत, घोलप साहेबांची पण स्पर्धा चालू आहे, घोलप साहेब पण माल पाहतायत आणि मग माल पाहून खरेदी करतात. घोलप साहेब नमस्कार, काय भाव आज?
नमस्कार नमस्कार. आज सहाशे पासून आठशे पर्यंत.
शेजारी एक गाडी आहे, ते म्हणतात व्यापारी फिरत नाहीत. तर बघा ना, चला विषय आपण संपवून टाकू. हे काय ही टोमॅटो आहेत, ते म्हणतात कोण घ्यायला येत नाही.
हे मागितले माझे हे सातशे रुपये मागितले होते माझ्यासमोर मागितले.
काय भाव मागितले ती? सातशे रुपयांनी मागितलेले.
कोणचं आहे मला मागितले होते ना तुमचे मला कुठून
ओ हे काय मागितलं ना माल, तुम्ही नाही काय म्हणतो?
केवढ्याला मागितले?
सातशे रुपये मागितले होते ना पट्ट्या.
सातशे नाही नऊशे खाली देत नाहीत आम्ही.
अहो ठीक आहे, हजार रुपयांनी द्या, पण तुम्ही म्हणले मागाशी म्हणले मागितलेच नाही.
हो मग माग आहे पाचशे आणि चारशे मागितलं कसं
हजार रुपये बाजार पाहिजे,
हे
देतो
हजार रुपये.
एकच
म्हणा आम्ही, माल आमचा आहे ना.
अहो चार सातशे, अहो नका देऊ तुम्ही.
एकच मार्केट एका त्याचा अधिकार मालाचा बाजार करायची तुम्हाला अधिकार आहे.
हा
तुम्ही कांदे घेऊन जा, तुम्ही तरकारी घेऊन जा, तिथे तुम्ही मध्ये बोलायचं नाही.
घेऊन जा, पण फुकट कसं देतो आम्ही पण.
अहो तुम्ही हजार रुपयांनी विक्री करा, तो काय मुद्दा नाही.
एकच मार्केट आहे का त्याचा बाजार तुम्ही ठरवता, हे एवढंच मार्केट आहे तुमचं.
हा नारायणगाव.
हा नाही एवढंच मार्केट आहे.
तुमच्या मालाची किंमत तुम्ही करायचा अधिकार कोणत्या बाजारात आहे तुम्हाला दुसऱ्या?
हो पक्षी एवढ्याच बाजारात आहे, दुसरीकडे नाही.
तुम्ही म्हणले हजार शिवाय नाही द्यायचं, नाही देऊ शकत.
आम्ही म्हणतो ना पण हा ते आमच्या मनावर आहे.
तुम्ही मागाशी म्हणले पाचशेनीच मागतायत.
अहो माग आहे कुणी काय कसं मागणार आहे होय, त्यांची इच्छा आहे ना.
आता तू हजार सांगेल कोणी काही मागेल, पण एक
हा त्याचाच कुठं
ठीक आहे, तुमच्या
लक्षात ठेव, इथं
विषय.
तुमच्या टोमॅटो बाराशे रुपये क्रेटनी जाओ, शुभेच्छा तुम्हाला,
तुला अधिकार आहे बाकी.
नाही नाही कुठंच नाही.
काय हरकत नाही.
मी सांगतो ना क्लिअर, एवढ्याच मार्केटमध्ये
आणि पंधराशे दोन दिवसात होईल वाढन.
अरे वा, तुमच्या तोंडात साखर पडो.
अधिकार आहे. हा वाटतंय.
दुसरीकडे कुठं
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव साधारण साडेसहाशे सातशे रुपयाचा बाजारभाव आहे, तो अधिकचा मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे.
मालाचं काही झालं नाही.
चांगलं पस्तीस का मग आणि बदलीत ना पस्तीस झाले तिडका संडे बाजार त्या पस्तीस.
कोणते आणि हे किती आहे?
हो, काय भाव गेला? काय भाव विक्री झाली? अजून झाली नाही का विक्री? चालू आहे काय? दांगड साहेब काय भाव मागताय?
सहाशे रुपये मागितले ते सातशे रुपये म्हणतात.
सहाशे मागितले.
हा, पण ते योगेश त्यांना उडून नेलं तिकडे.
बर, अच्छा, योगेश शेटनी ओढून नेलं. बघा, मालाची खरेदी करायला सुद्धा आपण पाहतो व्यापारी शेतकऱ्यांची ओढाओढ करतात, पळवापळवी होते. गोलब साहेब नमस्कार, काय भाव मागताय?
काय केली मला सांगा.
सव्वा सहाशे तीनशे दहा.
सव्वा सहाशे.
सातशे करा, सातशे.
दादा कुठली व्हरायटी?
विरांग हे पण
विरान.
ए बाबा
कीड आहे थोडीशी.
विरांग आहे.
जाऊ दे, चाल काय लावायचं तेवढं लावायचं, चल तू म्हणतो तसं लावतोय, लावलं का ना तू म्हटलं तसं.
हा
हा जाऊ द्या आता, काय चिठ्ठी नाही गरज आपली, आपली चिठ्ठी नाही आपलं.
चला आता बघा खरेदीची स्पर्धा चालू आहे.
मी सांगितलं तसं जा घेऊन तू बिनधास्त जा घेऊन.
जायचंय तुम्हाला जायचंय
हा मग काय जा घेऊन घ्या, त्याला काय घेतलं सर.
दांगड साहेब काय भाव घेतले?
त्या भाव गुप्त ठेवावा लागतो, समजत नाही म्हणून ओरडा गोपन नाही, पण आम्ही ठरवून घेतलं आपण.
अच्छा, गुप्त साहेब, इथं ओपन बाजार भाव आहे, ओपन मार्केट आहे. हो, काय भाव खरं लोकांना कळू द्या. काय सातशे रुपयाने केला.
सातशे सातशे रुपये.
चला दांगड साहेब धन्यवाद तुम्हाला.
ए एक काम कर, मागचं खाली कर, पुढचं आण मला तिकडे जाऊ दे.
नाही नाही सर्वच लागेल आपल्याला.
तुम्ही कीड खाली करणार आहे मी सगळं खाली करतो त्या पद्धतीने.
त्यांना विचार ना, तुमच्या अगोदर केले का नाही?
मग ठीक आहे, त्यांना खाली करतो
ते सगळं घेतात घेऊन
असं चालत नाही ना सर, असं नाही होत.
हा ते बदल्यावाले खाली कर.
या घेऊन जाय
हा
नाही तसं नाही, शब्द दिला ना, शब्द हे प्रमाण आहे बाजारात.
करतो. अहो जाऊ दे. बरं मी म्हणतो ऐका ना, ऐका ना.
ए तुला जायचंय एक तर पक्क सांग, नाही तर कच्चं सांग, कोणते
नाही नाही
नाही सर्वच आपण घेतली तर अख्खी गाडी
सांग, काय करायचं.
जाऊ द्या, अख्खी जाऊ द्या.
बरोबर आहे का नाही?
बरं जाऊ दे, चला चला
आता तुमच्या शब्दाला
चला धन्यवाद.
जाऊ दे, चला.
किंमत दिली आपण.
बस चल जाऊ दे,
म्हणजे काय झालं, मी दोनशे लिहिले, तुम्ही तीनशे लिहिले, त्याला माहिती आल्याला ते म्हटलं.
चला अख्खी गाडी घेतली, धन्यवाद.
ते काय व्यवस्थित होऊन जाईल, टेन्शन नाही.
चला बघा, नारायणगावच्या मार्केटमध्ये व्यापाऱ्यांचा सुद्धा एकोपा आहे, शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे होतात.
जा कर खाली.
हा एकोपा असा असायला हवा, शेतकऱ्यांचं भलं होतंय, चांगली गोष्ट आहे. नारायणगावच्या या ठिकाणी अनेक वेळेला आपण म्हणतो की व्यापाऱ्यांची साखळी होते, परंतु तशी परिस्थिती नाही.
जाऊ द्या, तसं होणार नाही.
व्यापारी सुद्धा शेतकऱ्यांची काळजी घेत आहेत, असाच शेतकऱ्यांचा दुवा घ्या अशीच अपेक्षा आहे. आता तुम्ही आले कुठून?
बेला बेला राजू विरान
बेल्यावरनं. कुठली व्हरायटी? विरांग. कितवा तोडा आहे?
पाचवा.
टायमिंग शॉर्ट येईल आता, हा मजा होईल.
पाचवा आहे. आज बाजारभाव सातशे रुपये मिळाला चांगल्या टोमॅटोला.
हम्म हम्म
काय मार्केटला काय सूचना?
मार्केटला काय अं, शेतकऱ्यांचं चांगलं व्हावं, बाजारभाव व्यवस्थित द्यावा, एवढीच इच्छा आहे.
चांगलं व्हावं, बाजारभाव व्यवस्थित द्यावा, शेतकऱ्यांचं कल्याण व्हावं, व्यापाऱ्यांचं कल्याण व्हावं.
हा हा आणि व्यापाऱ्यांचे पण चांगलं व्हावं.
कोणाला बोलायचंय?
नाही नाही, आपल्याला काही बोलायचं नाही. भाऊ नमस्कार, कुठली व्हरायटी घेऊन आले आज?
नमस्कार. मी साऊ घेऊन आलो साहेब.
साऊ. काय भाव विक्री झाली?
साहेब मी आज सातशे एकावन्न रुपयांनी दिलं साऊ.
सातशे एक्कावन्न.
हो.
बरं बरं, कितवा तोडा आहे?
आणि समाधानकारक बाजार आहे साहेब, आणि खूप चढ पण नाही, उतार पण नाही, समाधानकारक बाजार आहे.
काय मार्केटला काय सूचना?
दुसरा काय नाही, खूप छान मार्केट आहे, काही प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्यांचं पण समाधान आहे, शेतकऱ्यांना पण आनंद आहे.
अच्छा अच्छा. थंडीची काय परिस्थिती?
हा, थंडीमुळे तर माल पिकत नाही ना साहेब, म्हणून तर बाजाराला हो, पक्व होत नाही आता साहेब.
लवकर पक्व होत नाही. बिबट्याची काय समस्या तिकडे?
आता काय रात्र सहा वाजता घरी येत असतो आमच्या.
मग काळजी घ्या पण.
संध्याकाळी पाहुणाच आहे, पाहुणा आहे आमचा.
अच्छा, बिबट्या पाहून आहे.
हो
चला काळजी घ्या पण.
हो हो.
भाऊ नमस्कार, काय म्हणताय?
नमस्कार. काय नाही, आलंय झाले, विकून झाले आता.
काय भाव विक्री झाली?
सातशे एकावन्न.
सातशे एक्कावन्न दिली.
हो.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळतोय.
शेतकरी आनंदी होऊन चालले, लक्षात ठेवा.
हो, शेतकरी म्हणाले मी आनंदी आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आपण खरेदी विक्री होत असताना बाजारभाव चांगला मिळतोय, शेतकरी देखील समाधान व्यक्त करतोय. शेतकऱ्यांच्या असाच व्यापारी बांधवांना दुवा घ्या अशीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक ने-, नेहमीप्रमाणे एक चार ते साडेचार पाच हजाराची झालेली आहे आणि बाजारभाव सरासरी सहाशे साडेसहाशे रुपयाचा मिळतोय. हा बाजारभाव अधिकचा मिळायला हवा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. सध्या थंडीचा मोसम आहे, अ, थंडीमुळे लोक आजारी पण पडत आहेत, बिबट्याची दहशत देखील आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बाजारभाव चांगला मिळतोय, त्यामुळे शेतकरी बांधव नारायणगावला टोमॅटो विक्री करायला आणतायत. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड करा. बावीस किलोचं क्रेट, अ, इथे भरून आणलं आणि प्रतवारी चांगली केली तर पैसे देखील अधिक मिळतील. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ, या ठिकाणचे कर्मचारी चांगल्या प्रकारे नियोजन करत असतात आणि म्हणूनच नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळतोय. सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मेघदूत आर्यमान एकशे आठ साऊ या व्हरायटीला सरासरी बाजारभाव पाचशे ते साडेसातशे रुपयापर्यंत मिळतोय. आठशे सव्वा आठशे रुपयांनी देखील विक्री झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड करा, चांगल्या प्रतीचा माल घेऊन या, जेणेकरून व्यापाऱ्याकडनं सुद्धा फसवणूक होणार नाही. व्यापारी बांधवांनो, तुम्ही देखील शेतकऱ्यांचा दुवा घ्या. जे शेतकरी दूरवरनं टोमॅटो विक्री करायला घेऊन येत आहेत त्यांनी वाहन सावकाश चालवा, घरी आपलं कोणीतरी वाट पाहते याची देखील काळजी घ्या. आणि व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे अधिकचे पैसे होतील याबाबतची देखील काळजी घ्या, अशीच तुम्हाला विनंती आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.